शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा कांदा पिकाची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण कांद्याच्या माना जाड करू शकतो आणि कांद्याची जी पात आहे त्याची उंची आपण नियंत्रणामध्ये ठेवू शकतो. आता या दोन्हींमुळे काय होणार आहे तर जो कांदा आहे त्या कांद्याचा आकार वाढणार आहे, तो पोसण्यामध्ये मदत होणार आहे आणि एकंदरीत आपल्याला कांद्यामधून चांगलं उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला लिहून नक्की पाठवा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आता कांदा पिकामध्ये मानेची जाडी कमी होणं किंवा कांद्याची जी पात आहे त्याची वाढ जास्त होणं किंवा लांबी जास्त होणं, उंची जास्त होणं, याच्यामागं कोणत्या गोष्टी कारणीभूत आहे? नक्कीच थोडासा हवामानाचा बदल याच्यामागं कारणीभूत असू शकतो, परंतु सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे खत व्यवस्थापनाचा. तुम्ही ज्या प्रकारे खत व्यवस्थापन तुमच्या कांदा पिकामध्ये करत असता त्या प्रकारे तुमचं कांदा पीक तुम्हाला त्या ठिकाणी वाढलेलं किंवा न वाढलेलं दिसून येऊ शकतं. जर आता सध्या तुमच्या कांदा पिकामध्ये मानेची जर जाडी खूपच कमी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 10 26 26 50 किलो अधिक सल्फर, दाणेदार सल्फर 3 किलो प्रति एकरी तुम्हाला 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान कांदा पिकामध्ये काय करायचं आहे, मातीमध्ये मिसळून टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला पाणी द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला खास करून एक काळजी घ्यायची आहे की 60 दिवसानंतर कांदा पिकामध्ये खालून असेल किंवा वरून फवारणीच्या माध्यमातून असेल, नत्राची मात्रा आपल्याला अजिबात द्यायची नाही. समजा याच कालावधीमध्ये तुम्हाला जर पातीची वाढ जास्त दिसत असेल किंवा त्याची उंची जास्त झाली असेल तर तुम्हाला कांदा पीक 50 दिवसाचा असताना 0 52 34 75 ग्रॅम अधिक हायपिलचं लिओगार्ड म्हणून मार्केटमध्ये येतं, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लोरमॅकवाईट क्लोराईड 50% मिळतं. हे आपल्याला 15 मिली घ्यायचं आहे. प्रति 15 लिटर पाण्याप्रमाणे आपल्याला याची कांदा पिकावरती फवारणी घ्यायची आहे. आता याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामधील हायपिलचा जो लिओगार्ड घटक आहे तो एक वाढ विरोधक आहे. तुमच्या कांद्याची वाढ कमी होणार आहे आणि जी काही तुमच्या पिकाचं, तुमच्या त्या रोपाचं लक्ष आहे ते संपूर्ण तुमच्या खालच्या बाजूला जाणार आहे. म्हणजे कांदा पोसण्यामध्ये, मानेची जाडी वाढण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होणार आहे. तसेच तुम्हाला खालून पाण्यासोबत त्या ठिकाणी कॅल्शियम ऑक्साईड 40.5% 2 किलो ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा विस्कटून टाका, नंतर पाणी द्या. प्रति एकरासाठी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या प्लॉटला द्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे, ऑक्साईड स्वरूपातलं कॅल्शियम आहे, लगेच मुळावाटे त्या ठिकाणी शोषण केलं जाऊ शकतं आणि तुम्हाला रिझल्ट जे आहे याचे तात्काळ दिसतात. याचा प्रमुख फायदा म्हणजे कांद्याची जी मान आहे ती आपल्याला जाड होण्यामध्ये या ठिकाणी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर कांदा पिकामध्ये व्यवस्थापन केलं तर नक्कीच त्या ठिकाणी जी पातीची जी वाढ आहे ती थांबवून तुमच्या कांद्याची मानेची जाडी वाढणार आहे आणि एकंदरीत तुमचा कांदा चांगल्या प्रकारे पोसला जाणार आहे. याच्यासाठी वेगळं काहीही करू नका, विनाकारण वेगवेगळ्या संजीवकाच्या फवारण्या करू नका. शेतकरी मित्रांनो, हा फक्त जो खेळ आहे तो खत व्यवस्थापनाचा आहे.
कांदा पिकामध्ये कधीही खत व्यवस्थापन करताना माती परीक्षण करा, तुम्हाला लगेच कळेल की कोणत्या खताची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये आहे आणि त्याच्यामुळे आपलं काय नुकसान होत आहे. चला तर मग कांदा पिकाबद्दल तुमच्या मनात आणखीन कोणते प्रश्न असतील तर लगेच तुम्ही BharatAgri ॲप डाउनलोड करून आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करू शकता. ते तुम्हाला अवघ्या 3 मिनिटांमध्ये तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं त्या ठिकाणी उत्तर देतील. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा. तुम्हाला कांदा पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी कोणतीही बुरशीनाशकं, कीटकनाशकं किंवा खतं ऑनलाईन घरबसल्या खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि BharatAgri कृषी दुकान वेबसाईटवरून ही सर्व औषधे घर बसल्या फ्री आणि फास्ट डिलिव्हरीसह आणि 100% कॅश ऑन डिलिव्हरीसह खरेदी करा. तुम्हाला या ठिकाणी 100% ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात आणि प्रत्येक प्रोडक्टवरती तुम्हाला भरपूर सारा डिस्काउंट देखील मिळतो. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.